लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवरून पुन्हा एकदा लोकसभा विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी सरकारवर ताशेरे ओढले आहेत. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचा आरोप करत निवडणूक चोरली असंही त्यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे या निवडणुकीला राहुल गांधी यांनी मॅच फिक्सिंग असल्याचं म्हणत मॅच फिक्स झालेली निवडणूक ही लोकशाहीसाठी विष असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मात्र राहुल गांधींच्या या आरोपांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेने राहुल गांधींना नाकारलंय आणि सूड म्हणून ते जनतेला आणि त्यांच्या जनादेशाला नाकारत आहेत, यामुळे काँग्रेस पक्ष आणखी अडचणीत येईल असं म्हणत प्रत्युत्तर दिलंय. तर जाणून घेऊयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतायत my mahanagar live. एका इंग्रजी वृत्तपत्रात Match Fixing Maharashtra हा राहुल गांधी यांनी लिहिलेला लेख छापून आलाय. या लेखात राहुल गांधींनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत संध्याकाळी पाच वाजेच्या नंतर वाढलेल्या मतदानावरून सरकारला धारेवर धरलंय. यामध्ये एकतर्फी निवडणूक, आयुक्तांची निवड, बनावट मतदार, बनावट मतदान, टार्गेट बूथ रिंगिंग आणि सीसीटीव्ही पुरावे लपवण्याबाबत लिहिण्यात आलंय. तसंच हा लेख त्यांनी एक्सवर शेअर करत महाराष्ट्र सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. सर्वप्रथम आपण राहुल गांधी यांनी आपल्या लेखात कोणते पाच मुद्दे मांडले आहेत ते जाणून घेऊयात. निवडणूक आयुक्तांची नियुक्ती एकतर्फी. राहुल गांधी यांनी आपल्या पहिल्या मुद्द्यात म्हटलंय की दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या कायद्यामुळे पंतप्रधान आणि गृहमंत्री दोन तृतीयांश एक बहुमताने निवडणूक आयुक्त नियुक्त करतात. त्यामुळे या निवड प्रक्रियेत विरोधी पक्षनेत्याच्या मताला फारसे महत्त्व नाही. न्यायाधीशांचाही निर्णय केंद्र सरकारच ठरवतं. मुद्दा क्रमांक दोन, मतदार यादीत बनावट नावे. दुसऱ्या मुद्द्यामध्ये महाराष्ट्रात मतदार यादीत बोगस नावे घुसडल्याचा आरोप करण्यात आला आहे. यामध्ये आकडेवारी सादर करताना राहुल गांधी यांनी मे दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रातील मतदारसंख्या नऊ पूर्णांक एकोणतीस कोटी होती, मात्र नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये ती अचानक नऊ पूर्णांक सत्तर कोटींवर पोहोचली आणि फक्त सहा महिन्यात एक्केचाळीस लाखांची वाढ झाल्याचं म्हटलंय. यातील फक्त पंधरा लाख मतदारांनी मतदान केलं, उर्वरित संशयास्पद असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तिसरा मुद्दा, बनावट मतदानाने टक्केवारी वाढवणे. राहुल गांधी यांनी मतदानाच्या दिवशी पाच वाजता अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के मतदान झालं होतं असं म्हटलंय. यामध्ये अंतिम आकडेवारीत ते सहासष्ट पूर्णांक पाच टक्क्यांवर गेले, म्हणजे सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्क्यांनी अचानक मतदानात वाढ झाल्याचं सांगत त्यांनी सुमारे शहात्तर लाख बनावट मतं घातली गेली असावीत असा गंभीर आरोप केलाय. मुद्दा क्रमांक चार, बोगस मतदानाचे पिन पॉइंट टार्गेट. चौथ्या मुद्द्यात राहुल गांधी यांनी सांगितलंय की पंच्याऐंशी विधानसभा क्षेत्रांमध्ये लक्ष करून बनावट मतदान झालंय. भाजपला अनेक ठिकाणी अवास्तव मतदान मिळालंय. कम मतदारसंघात एक लाख चौतीस हजार मतांपैकी भाजपला एक लाख एकोणीस हजार मतं मिळाली आहे. ही एकोणनव्वद टक्क्यांपेक्षा जास्त असल्याचं त्यांनी म्हटलंय.
पारनेरमध्ये एक पूर्णांक पंच्याहत्तर लाख मतदार आणि भाजपला एक पूर्णांक पंच्याहत्तर लाख मते मिळाल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. मुद्दा क्रमांक पाच, पुरावे लपवणे. निवडणूक आयोगाने विरोधकांच्या सर्व मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचंही राहुल गांधी यांनी म्हटलंय. सीसीटीव्ही आणि ईव्हीएम फुटेज देण्यास त्यांनी नकार दिला. सरकारने एकोणीसशे एकसष्ट निवडणूक नियमात बदल करून सीसीटीव्ही डेटा सार्वजनिक होऊ नये असं केलं. ईपीआयसी कार्डवर एकसारखे क्रमांक दिसले म्हणजे डुप्लिकेट मतदार असल्याचा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी केला आहे. याशिवाय दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुका या लोकशाही यंत्रणेमध्ये हेराफेरी करण्यासाठी तयार केलेला मॅच फिक्सिंगचा आराखडा होता. आता हेच प्रकार बिहारमध्येही होणार आहेत. भाजपला जिथे जिथे हार पत्करावी लागते तिथे अशा प्रकारची गैरकृत्ये केली जातात, असंही राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. मात्र राहुल गांधींच्या या आरोपावर आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील लेखानेच प्रत्युत्तर दिलं आहे. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाबाबत काही पुरावे उपस्थित केलेत. निवडणूक आयोग त्यांना नक्कीच उत्तर देईल, पण मुख्य मुद्दा म्हणजे लोकशाही प्रक्रियेचा आणि लोकांच्या जनादेशाचा सतत होणारा अपमान. जनतेने राहुल गांधींना नाकारलंय आणि सूड म्हणून ते जनतेला आणि त्यांच्या जनादेशाला नाकारत आहेत. यामुळे काँग्रेस पक्ष आणखी अडचणीत येईल. त्यांच्याच पक्षाचे आमदार एका दिवसात कोणालाही भेटण्याची वेळ मिळावी असे आव्हान देणारी विधानं का करतात याचं त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. लोकशाही प्रक्रिया आणि संवैधानिक संस्थांबद्दल सतत शंका उपस्थित करून ते देशाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहेत आणि कोणते विष पसरवत आहेत याची त्यांना जाणीव असली पाहिजे, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. काँग्रेसच्या काळात निवडणूक आयुक्त सरकारने थेटपणे निवडले. सव्वीस पैकी पंचवीस निवडणूक आयुक्त काँग्रेस सरकारने थेट निवडले. प्रथमच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विरोधी पक्षनेत्यासह आयुक्त नियुक्तीसाठी आयोग नेमला असं सुद्धा फडणवीसांनी म्हटलंय. मोदी सरकारपेक्षा मनमोहन सिंग सरकारमध्येच मतदार वाढल्याचा दावाही फडणवीसांनी केलाय. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान देशभर त्रेसष्ट लाख मतदार वाढले. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान देशभर पंच्याहत्तर लाख मतदार वाढले, तर दोन हजार चार ते दोन हजार नऊ दरम्यान देशभर एक कोटी मतदार वाढल्याचं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं आहे. दरम्यान दोन हजार चोवीस मध्ये मतदारसंख्या वाढीत काही असाधारण नाही असंही फडणवीसांनी म्हटलं आहे. मतदानापासून ते मतदारांच्या संख्येपर्यंत राहुल गांधी खोट्या अफवा निर्माण करण्यासाठी, लोकशाही प्रक्रिया आणि संवैधानिक संस्थांबद्दल शंका निर्माण करण्यासाठी पुरावे विकृत करतात. महाराष्ट्रातील पराभवामुळे त्यांना आणि त्यांच्या मित्रपक्षांना किती दुःख झाले हे मला माहीत आहे. पण जर तुम्ही महाराष्ट्रातील शेतकरी, लाडकी बहीण, सामान्य जनता आणि सर्व नागरिकांच्या जनादेशाचा अशा प्रकारे अपमान करत राहिलात तर महाराष्ट्रातील जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. मुख्यमंत्री म्हणून आणि त्यांचा सेवक म्हणून मी महाराष्ट्रातील जनतेच्या या अपमानाचा नेहमीच निषेध करीन, असंही देवेंद्र फडणवीसांनी आपल्या लेखात म्हटलंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar live ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.